हॅलो एव्हरीवन, आजची रेसिपी आहे वडीची. तर अळूवडी आहे, एकदम नवीन पद्धतीने करून दाखवली आहे, तो पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघू शकता तुम्ही किती छान अशा वड्या झालेल्या आहेत. तर सगळ्यात आधी आळूचे पानं घ्यायचे. आळूचे पानं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचं देठ, त्यानंतर वरचं थोडंसं ते जाड जे असतं ते पण कट करून घेतलेलं आहे. तर आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीनं करतोय, तर आपल्याला पानं कट करून घ्यायचेत. भरपूर लेयर्स बनतात आणि पटकन पण होते. तर पानं तर कट करून घेतलेत मी, बेसन पीठ घेतले आणि त्याच्यात थोडासा ठेचा टाकले, जसं की हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर, अद्रक, नंतर गरम मसाला, तीळ घेतलेत, थोडंसं धने पावडर आणि गूळ घेत आहे. आंबट गोड छान लागते. आणि थोडंसं लाल तिखट पण टाकत आहे. थोडीशी हळद टाकूयात आणि चवीपुरतं मीठ. आणि चिंच भिजत ठेवली आहे, तर चिंचचा कोळ टाकूया. चिंच भिजत ठेवायची आणि ती वरची काढून घ्यायची आणि त्याचं पाणी टाकायचं आहे. आता थोडं थोडं पाणी करून पीठ छानपैकी भिजून घ्यायचे. थोडंसं सैल ठेवायचे, जास्त घट्टसर ठेवलं की वडे अशी घट्ट होती. तर पीठ जे आहे ते एकदम असं मीडियम ठेवा, जास्त घट्ट पण नको आणि पातळ पण नको. तर पीठ भिजवून घेतले मी. आता जे आपण कट करून घेतले होते आळूचे पानं ते एका डिशमध्ये ठेवून घ्यायचेत. थोडंसं खाली डिशला तेल लावलं तरी चालेल, लगेच वडी निघते, किंवा तसं जरी ठेवलं तरी चालेल, पण तेल लावलं की अल्लाद निघतात. पीठ बघू शकताय तुम्ही, जास्त घट्ट पण नाही आहे आणि थोडंसं म्हणजे पातळ पण नाही, बरोबर मीडियम साईजचं आहे. तर सगळीकडनं पीठ लावून घ्यायचं आहे बघा सर्व पानांना. आता दुसरं जे पानं आहेत ते वरतून लावून घ्यायचेत. आता डिशमध्ये जेवढं ते भजतील तेवढे पानं टाकून, आणि आपण जेवढे पानं टाकू आणि पीठ टाकू तसं तसं लेअर बनतील त्या. पानं अजून तुम्ही छोटे छोटे कट केले तरी पण चालतील. बरंच जणांना आळूचे पानं जमत नाहीत, त्याच्या लेयर्स व्यवस्थित होत नाही, त्यांच्यासाठी तर खूप छान अशी रेसिपी आहे आणि आयडिया आहे. तीळ टाकले, तीळ खूपच छान दिसतात आणि खाताना पण छान लागतात. आधी पण तीळला टाकले होते, वरच्या बॅचला टाकलेत मी, म्हणजे छान दिसतील. तर बघा उकळायला पाणी ठेवले, चाळणी ठेवली आणि त्याच्यावर आपण जे केले डिशमध्ये आळूच्या पानाचं सारण ते ठेवून घेऊया आणि एक दहा ते पंधरा मिनटं वाफ काढून घेऊया. झालं की लगेच कळणार बघा, त्याला पीठ चिटकलं नाही पीठला, म्हणजे बरोबर झालेले आहेत. आणि थंड झाल्याच्यानंतर आपल्याला जसा आकार हवा आहे तसं कट करून घ्यायचे आहेत. एकदम थंड झाले बघा.
आणि सुरीला पण चिटकत नाही, एकदम आल्हाद कट होते. तर आपल्याला जशा वड्या पाहिजेत तशा काढून घ्यायच्यात. आणि आळूवडीची भाजी पण खूप छान होती. तर मसाला करायचा, काळा मसाला किंवा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि त्याचा मसाला करून त्याच्यामध्ये ह्या वड्या टाकल्या की भाजी रेडी होते. तर मी फक्त तळवत आहे वड्या, भाजी वगैरे नाही करत आहे. बघू शकता तुम्ही लेयर्स किती छान आलेले आहेत आणि एकदम छान अशा नुसत्या जरी खाल्ल्या तर एकदम भारी लागतं. एक दोन खाल्ल्या, टेस्ट खूपच छान झालेली आहे. आता तळून घेऊया. आणि तुम्हाला खूपच अशा क्रंची हव्या असतील तर कडक करून घ्या, जास्त वेळ तळा, गॅस थोडासा मीडियम करायचा. आणि बऱ्याच जणांना थोड्याशा अशा नरम हव्या असतात तर थोडंसंच तळायचं, जास्त नाही तळायच्या, हलक्याशा गोल्डन करायच्यात आणि काढून घ्यायच्यात. आणि तो कुणाला कडक आवडत असतील त्यांना एकदम ब्राऊन होऊ द्यायच्यात आणि वड्या काढून घ्यायच्यात. आणि सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे वड्यांमध्ये जास्त तेल ऑब्झर्व नाही होत. गॅस कमी असला, तेल गरम नाही झालं की वडे जास्त तेल भेट पिऊन घेतात बघा. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान झालेत, लेयर्स पण छान दिसत आहेत आणि कलर पण ब्राऊन झालेला आहे. तर अशाच प्रकारे सर्व वडे काढून घेत आहे मी तळून. एकदम छान असे झालेत, दिसताय तेवढेच, टेस्ट पण तशीच आहे. तर नक्कीच करून बघा. तर भरपूर वेगवेगळ्या वड्या बनवलेल्या आहेत मी, माझ्या चॅनलवर रेसिपी आहे, तुम्ही सर्च करून बघू शकता. तर वडे झालेत आपले. तर रेसिपी जर आवडली तुम्हाला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.